नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यावर पैसे जमा कधी होणार व जमा होणार की नाही, तसेच कोणत्या महिलांना सतरा ऑगस्टला पैसे मिळणार किंवा हे ते पैसे मिळण्यासाठी आपल्याला नेमके काय करावे लागणार, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, या योजनेमध्ये मुख्य म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेच्या लाभ वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या सतरा ऑगस्ट रोजी पुण्यात होणार असून त्याचवेळी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात यावे, अशा सक्त सूचना माननीय तटकरे मॅडम यांनी दिलेल्या आहेत. की त्या काय म्हणल्यात की प्रत्येक जिल्ह्यातले जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सतरा ऑगस्ट रोजी म्हणजेच कुठला, तर माझी लाडकी बहीण योजनेचा पहिल्या हप्त्याची जर वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो सतरा ऑगस्ट रोजी साजरा करायचा आहे किंवा घ्यायचा आहे. जर समजा जेथे पालकमंत्री उपलब्ध नसतील त्या जिल्ह्यातील खासदार आमदार यांच्या उपस्थित तो लाभ वितरणाचा कार्यक्रम जिल्हास्तरीय कार्यक्रमात घेण्यात यावा, अशा पद्धतीनं हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मग या महिलांना म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी कोणत्या महिलांना योजनेचे पैसे मिळणार आहेत, तर या योजनेमध्ये आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजे एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी शासनानं तयार केलेली आहे. पण या योजनेच्या लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे लाभ जमा होणार आहे. म्हणजे या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या योजनेअंतर्गत त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. पात्र महिला झालेल्या ज्या काही सत्तावीस लाख लाभार्थ्यांचे बँक खाते असे आहेत की ते बँक खाते आधाराशी जोडलेले नाहीत, म्हणजे त्यांच्या आधाराला कोणतीही बँक जोडलेली नाही. मित्रांनो, बहिणींनो, तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँकेच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, अशी पण काही गोष्टी घडलेल्या आहेत की मला बऱ्याच जणांचे एस एम एस किंवा मेसेज आलेले आहेत की त्यामध्ये मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी जे खाते भरले होते त्या खात्यावरली माहिती ही वेगळी आहे आणि त्यांच्या आधारला जे काही बँक आहे ती बँक वेगळी आहे, त्यामुळं अशी तफावत होण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुमचे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना Form भरते जे काही बँक डिटेल्स दिले होते तीच बँक तुमच्या आधारला लिंक आहे का नाही हे पाहायचं आहे. हे पाहण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर जो काही व्हिडिओ दाखवला आहे तो व्हिडिओ आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहायचा आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे पाहू शकता. त्यामुळं तुम्ही तो जास्तीत जास्त व्हिडिओ मित्रांना, आपल्या बहिणींना शेअर करा. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंतची मुदत सरकारनं दिलेली आहे. तिथून पुढे देखील अर्ज करण्याची प्रक्रिया ही चालणार आहे मित्रांनो. म्हणजे एकवीस ऑगस्ट ही शेवटची मुदत नसणार आहे, तिथून पुढे देखील ही अर्जाची प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळे महिलांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे. त्याच्यानंतर बँक खाते आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र महिलांना हा लाभ मिळणार का असं बऱ्याचशा जणांच्या महिलांच्या मध्ये शंका निर्माण झाली असेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केल्यावर बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांना या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतरच लाभाची रक्कम मिळणार आहे. मित्रांनो बघा, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतरच त्या खात्याला म्हणजे त्या आधारला कोणती बँक लिंक आहे त्याच्यावरच या महिलांचे पैसे जमा होणार आहेत. जर समजा तुमच्या आधारला बँक लिंक नसेल किंवा जोडलेली नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. पण हे पैसे नंतर न जमा होण्याचे, ज्यावेळेस तुमच्या आधारला जे कुठले बँक लिंक होईल त्या बँकेच्या खात्यावर तुमच्या पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता मित्रांनो, मग जर समजा इथं जर काही महिलांनी अर्ज केलेले आहेत पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत, मग असं का झालेलं आहे? तर तटकरे याबाबत माननीय तटकरे मॅडम याबाबत म्हणत आहेत की जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तर या योजनेचा सतरा ऑगस्ट रोजी कार्यक्रम घेण्यात आला आहे. तर दिनांक एकतीस जुलैपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्याच आणि बघा सत एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे किंवा त्या महिलांनी अर्ज केलेल्या महिलांनी त्यांच्या आधारला जी कुठली बँक लिंक केलेली असेल त्याच महिलांना सतरा ऑगस्ट रोजीपर्यंत पैसे मिळणार आहेत. म्हणजे तुमचं एकतीस जुलैपर्यंत अर्ज केला आहे का नाही हे चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुमच्या आधारला कोणती म्हणजे अर्ज भरताना जे बँक खाते डिटेल्स दिले होते तेच तुमच्या आधारला बँक लिंक आहे का नाही किंवा ॲक्टिव्ह आहे का नाही हे पाहायचं आहे. आता मित्रांनो, इथं तुमचं आधारला तर तुमची बँक दाखवत नसेल म्हणजे इनॲक्टिव्ह असं दाखवत असेल तर तुमच्या आधारला बँक लिंक नाही, परंतु तुमच्या आधारला ॲक्टिव्ह असं दाखवत असेल तर तुम्हाला त्या योजनेचे पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळं हे ऑनलाईन तुम्ही घर बसल्या पाहू शकता. आता मित्रांनो, राहिला शेवटचा जो काही प्रश्न आहे की की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाच्या मान्यतेची प्रक्रिया. मग समजा आता मी एक ऑगस्ट रोजी किंवा दोन ऑगस्ट रोजी मी अर्ज केला असेल तर माझ्या खात्यामध्ये पैसे येणार का नाही? तर मित्रांनो, काळजी करायची नाही, तुमच्या खात्यात देखील पैसे येणार आहेत, परंतु तुमच्या आधारला जे काही बँक लिंक असेल त्याच खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही तुमच्या आधारला कोणते खाते लिंक आहे ते पाहायचं आहे. त्यामुळं ज्यांचे एकतीस जुलै नंतर ज्यांनी कोणी अर्ज केला असेल ते त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यांनी काळजी करायची गरज नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.